नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी झटपट महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, राज्याचे ऊस क्षेत्र दोन लाख हेक्टरने घटण्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाच्या इशाऱ्यानंतर राज्य सरकार अलर्ट मोडवर. त्यानंतरची बातमी आहे, देशाच्या राजधानीत टोमॅटोने केलं शतक, मुसळधार पावसाचा दरावर परिणाम, आणखी दर वाढण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात खरीपाचा पेरा अंतिम टप्प्यात. त्यानंतरची बातमी आहे, पश्चिम महाराष्ट्रात संततधार, नद्याच्या पाणी पातळीत वाढ, अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला. त्यानंतरची बातमी आहे, पावसाचा रुद्रावतार, सर्व यंत्रणांना सतर्क राहण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. पंचगंगा, वारणा आणि कृष्णा नदीची पाणी पातळी वाढ, चंद्रपुरात अंधेरी नदीला पूर. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा बँकेने घेतला व्याजमाफीचा ठराव. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन कापसाचे पाच हजार कधी मिळणार? सगळी माहिती असताना सरकार हेक्टरी पाच हजार रुपये का देत नाही? त्यानंतरची बातमी आहे, राज्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, अखिल भारतीय किसान सभा दूध उत्पादकांच्या मागे, डॉक्टर ढवळे. त्यानंतरची बातमी आहे, नुकसानग्रस्त केळी बागांसाठी शेतकऱ्यांना विम्याचाच आधार. त्यानंतरची बातमी आहे, निर्यातीच्या केळीला चौदाशे रुपयाचा दर. त्यानंतरची बातमी आहे, मक्याचा देशांतर्गत बाजारपेठेत तुटवडा. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्रासह कोकणात धो धो पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, भाजीपाल्याचे दर घसरले, पावसाचा फटका, फरसबी, शेवगा, वाटाणा नियंत्रणात, कोथिंबीरही झाली स्वस्त. त्यानंतरची बातमी आहे, देशात मक्याचा कडकडाट, प्रति किलो तीस रुपयांवर, कुक्कुटपालन व्यवसायावर परिणाम. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्राच्या खाद्य संस्कृतीवर ज्वारीचा पगडा. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.